पत्रा तालीमच्या कार्यकर्त्याचा बाळे इथं खून केल्याप्रकरणी आरोपी बाळू आडके याचा जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळून लावलाय.
याबाबत हकीकत अशी, दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास बाळे येथील शेतात शासकीय मोजणी करत असताना शांतप्पा आडके, सागर आडके, बाळू आडके यांनी पूर्वीचा राग मनात धरून ही शेती आमची आहे, मोजणी करायची नाही, नाहीतर एकेकाला सोडणार नाही, या हरामखोरांना संपू असं म्हणून शांतप्पा आडके आणि सागर आडके तसंच बाळू आडके सर्व राहणार देगाव, तालुका उत्तर सोलापूर आणि त्यांच्यासोबतच्या अनोळखी सात ते आठ इस्मांनी एकत्रित येऊन त्यांच्या हातातील लोखंडी कोयता, लोखंडी पाईपनं पुरुषोत्तम दिगंबर बन्ने वय अठ्ठेचाळीस, राहणार उत्तर कसबा, पत्रा तालीमजवळ सोलापूर याच्या डोक्यावर, दोन्ही हातापायांवर, कमरेवर सपासप वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या कामी शासनातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी युक्तिवाद केला. हा युक्तिवाद ग्राह्य धरून प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश एम एस आझमी यांनी आरोपी विजयकुमार उर्फ बाळू आडके याचा जामीन अर्ज फेटाळून लावला. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी तर आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी काम पाहिलं.